हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे मंगळवार आणि आता सकाळचे वाजलेले आहेत दहा. तर मी मुक्ताला शाळेत सोडून आली आणि आता इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. भांडी जी घासली होती ती लावून घेतली आणि किचनवरती भरपूर पसारा पडला आहे. आता सकाळचं जेवण वगैरे असतं त्यामुळे मग तो पसारा पडतो. सर्व जेवण वगैरे उरकून झाल्यावरच मग मी किचन साफ करत असते. तर हा माझा अद्रक ठेवण्याचा डब्बा आहे. तर अद्रक संपत आले तर ते काढलं, त्याच्यातून अद्रक घेतलं, धुवून घेतलं आणि ते ठेचून चहामध्ये टाकलं. चहा ठेवला आणि मग चहा होईपर्यंत मी बेडरूममध्ये पसारा आवरला. म्हणजे बिछाणं राहिलं होतं काढायचा, आमचा काढला होता माझा आणि मुक्ताचा. हे वरती झोपले होते, त्यांचं राहिलं होतं. मग ते सर्व काढून घेत घेतलं ब्लँकेट वगैरे. मुक्ताचं स्वेटर होतं ते घडी घालून ठेवलं आणि मग मशीन लावून घेतली लगेच आणि नंतर मग चहा प्यायला घेतला. तर मग मस्त कडक चहा बनवला, आलं मसाला वगैरे टाकून. आणि मग इथे मी चहाबरोबर केळीचे वेफर्स घेतले आणि मग मस्त चहा पिऊन घेतला. त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात केली. तर चहाचा मसाला टाकून मस्त चहा पिल्यानंतर थोडं एनर्जी येते, बरं वाटतं. आणि थंडी पण खूप आहे त्यामुळे असा कडक चहा पिल्यावर बरं वाटतं. मग भाकरी घालायला घेतल्या. मुक्ताला सकाळी मी पास्ता बनवला होता, मग ती पास्ता खाऊन आणि टिफिनमध्ये पास्ताच घेऊन गेली. मग आता इथे मी आमच्या दोघांसाठी ज्वारीच्या भाकरी घातल्या आणि बेसन पोळी केली आणि त्याचं भुर्जीसारखं केलं. तर त्याला आम्ही झुणका म्हणतो. तर झुणका केला आणि भाकरी घातल्या आमच्यासाठी. तर आता भाकरी झाल्यानंतर इथे मी बेसन पोळी तव्यामध्ये टाकलेलं आहे आणि लगेचच मी बेसन आणलं होतं, एक पॅकेट होतं माझ्या घरात, मग ते चाळून डब्यामध्ये भरून ठेवलं. म्हणजे बेसन चाळून ठेवल्यानंतर काय होतं, जेव्हा लागेल तेव्हा लगेच घेतलं आणि बनवलं बेसन वगैरे, भजी वगैरे काही बनवायचं असेल तर. म्हणून मी बेसन पीठ आधी चाळूनच डब्यामध्ये भरून ठेवते. त्याच्यामध्ये काही नसतं पण चाळून ठेवलेलं बरं असतं. मग सर्व बेसन मी चाळलं आणि डब्यामध्ये भरून ठेवून दिलं. आता इथे झुणका झालेला आहे, त्यांना नेऊन देते आणि बाकीचा राहिलेला छोट्या टोपशीमध्ये काढून ठेवते. तर तुम्ही बघू शकता मी पास्ता बनवला होता मुक्ताला टिफिनसाठी, तर थोडा राहिलेला आहे, मग तो त्यांना दिला दिला थोडा आणि मी खाल्ला. नंतर आता इथे संध्याकाळचे सव्वा पाच झालेले आहेत आणि मी कपडे आणायला चाललेले आहे. वरती कपडे सुकत घातली होती. वरतून कपडे घेऊन आल्यानंतर मग मी सकाळची जी भांडी होती ती घासली, किचन वगैरे साफ करून घेतला, घरातून झाडू मारून घेतला. मग साडेसहा वाजता इथे मी मोठी कढई घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घेतलं आणि जेवढी साठवलेली साई होती ती घेतली आणि तूप करायला घेतलं. तर मग इथे मी ते तूप होईपर्यंत एका साईडला कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या आणि जी भांडी घासली होती ती लावून घेतली. तर मग तूप बनवून झाल्यावर आम्ही पाणीपुरी खायला गेलो. बरेच दिवस पाणीपुरी खायची इच्छा झाली होती करायची घरी, पण आता कधी करणार म्हणून म्हटलं चला बाहेर जाऊ. तर मग आज बाहेरच पाणीपुरी खायला गेलो. तर मला ते कुटाणीचं मिक्सर लावा, ती साई त्याच्यातून फिरवून घ्या, मग ते कुटाणं नाही जमत आणि तस ते तसं तूप काढायला मला नाही जमत. मग मी आपले साध्या सोप्या पद्धतीनेच करते. तर कढईमध्ये मी पाणी घेतलं, तूप टाकायचं आणि चांगलं ढवळत राहायचं अर्धा तास, अर्धा पाऊण तास ढवळलं की आपोआप तूप तयार होतं. तुम्ही बघू शकता तूप आपल्याला झाले, तूप आपलं झालेलं आहे. मग आम्ही निघालो पाणीपुरी खायला. तर चला आमच्याबरोबर. तर इथं मुक्तानी दहीपुरी घेतलेली आहे, मी शेवपुरी घेतली आणि मिस्टरांनी ओले भेल घेतली. तर असं होतं माझं सकाळचं दहा ते संध्याकाळचे साडेसातपर्यंतचं रुटीन. बाय.